चांदिवलीची काय परिस्थिती आहे आपल्या समोर आहे. गेल्या 8 दिवसापासून ही परिस्थिती आहे. साकीनाका हा जंक्शन आहे, परंतु कोणालाही हा कचरा, हा घाण पाणी, आता जर पाणी कमी झालंय, रस्त्याचा अर्धेपर्यंत पाणी होता, पूर्ण ट्रॅफिक जाम होती, परंतु महानगरपालिकेला ही कचरा SWDच्या कुठल्या अधिकारीला दिसत नाही. हा JCB गेल्या 8 दिवसापासून इथं उभा आहे. फक्त दाखवण्यासाठी अधिकारी येतात, कचरा साफ करतात, इथंच ठेवतात. आज मला वाटतं 10-12 दिवस झाले कचरा इथं पडलाय. पुढं बस स्टॉप आहे, तुम्ही बघा, तुम्ही बघा, हा बस स्टॉप आहे. हा त्रास 365 दिवस आहे. लोकांनी असं सांगितलं की 20 वर्ष एका आमदारांनी काम केलं नाही म्हणून त्याला हरवलं, एक नवीन पक्षाचे आमदार आले, परंतु 5 वर्ष असेच निघून गेले. लोकांनी याच गटाराचं पाणी तिथं थांबायचं. हा साकीनाका जंक्शन आहे. मला सांगा, जनतेने मतदान केलं हे त्यांची चूक आहे का? म्हणजे असं झालं, तुम्ही आम्हाला मतदान दिलं, तुम्ही निवडून आलात, आता आम्हाला तुमची कुठली गरज नाहीये. आता परत तुम्ही 5 वर्ष असंच राहा, परत निवडणूक येणार, आम्ही तुमच्याकडे येणार, पाठवून जा, आम्ही तुमच्याकडे येणार, आम्ही तुम्हाला काहीतरी लालच देणार, साड्या देणार, प्रेशर कुकर देणार, छत्री देणार, तुम्ही परत त्यांनाच मतदान करा आणि 5 वर्ष या परिस्थितीत राहायचं. संपूर्ण चांदिवलीमध्ये हीच परिस्थिती आहे. आणि आनंदाची बात एक आहे, संघर्ष नगरमध्ये 250 बेडचं हॉस्पिटलचं काम चालू आहे. या रोगराईमुळे आपण सर्वांनी तिथे ऍडमिट व्हायचं, त्यासाठी हॉस्पिटलचं काम चालू आहे.
महाराष्ट्र
जय.
महानगरपालिकेचे अधिकारी असतील, SWDच्या अधिकाऱ्यांना सांगून सांगून थकलो, परंतु येणार आणि काहीतरी थोडंफार साफ करणार आणि कॉन्ट्रॅक्टरला पूर्णपणे त्यांचा पाठिंबा असतो. मला सांगा, माझ्या चांदिवलीच्या जनतेची चूक काय? आज चांदिवलीच्या हिंदू माणसांनी भरभरून मतदान केलंय, परंतु त्यांना भेटतंय काय?
हे कचरा.
तुम्ही पाठीमागे बघू शकताय. यासाठी मतदान दिलं चांदिवलीच्या जनतेनी. महानगरपालिकेला का इथं येता येत नाही? मी वॉर्ड ऑफिसर हेर्लेकर साहेबांना सांगतोय, हेर्लेकर साहेब, लवकरात लवकर, तात्पुरता नव्हे, आम्हाला पूर्णपणे हा त्रास संपला पाहिजे अशी काहीतरी उपाययोजना तुम्ही काढून या इथे. कारण फक्त एक JCB जो उभा राहतो, हा कचरा काढतो आणि ठेवतो आमच्या डोक्यावर. आम्ही आता सहन करणार नाही आणि जेपर्यंत हा कचरा उचलला जाणार नाही, आम्ही इकडनं हटणार नाही.
महाराष्ट्र विधानसभेचा राजसाहेब ठाकरेचा. प्रशासनाचा.